जेसा या माजी विद्यार्थी संघटनेतर्फे विविध जनलाभ शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जेसा ही सेंट जोसेफच्या माजी विद्यार्थ्यांची संघटना आहे.
सेंट जोसेफ हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांची संघटना असलेल्या जेसातर्फे शाळेतील विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी शाळेतील हॉलमध्ये जनलाभ शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात आधार कार्ड अपडेशन, नवीन Aadhaar card, Aadhaar linking, Ayushman card, Abha card, Shram card आदी सर्वांची सोय सुविधा करण्यात आली होती. 3 दिवस चाललेल्या या कार्यक्रमास अनेक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. पुढेही हा कॅम्प सुरू ठेवण्याचा मानस असल्याचं जेसाच्या विद्यार्थी संघटनेनं कळवलं आहे. यावेळी जेसाच्या विद्यार्थी संघटनेतील विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तर दिनांक 5, 6 आणि 7 जानेवारी 2024 रोजी सेंट जोसेफ शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी म्हणजेच की जेसा मेंबर्सनी एक उपक्रम राबविला आहे, ज्याच्यामध्ये आधार कार्ड, आयुष्मान कार्ड, आभा कार्ड आणि श्रम कार्ड हे कार्ड्स ज्यांना ज्यांना नवीन बनवून घ्यायचं असतील किंवा त्यांना अपग्रेड करून घ्यायचं असेल तर त्या संदर्भात हा उपक्रम राबविला आहे. आणि या उपक्रमामध्ये अनेक लोकांनी त्यांचं काम करून घेतलेलं आहे आणि हा खूप फायदेशीर ठरलेला आहे सगळ्यांना.
First of all thanks to JESA team, जिन्होंने बहुत ही अच्छा प्रोजेक्ट लिया है और ऑर्गेनाइज भी बहुत अच्छे से किया है. बहुत सारे बच्चों ने इसका यूज़ किया है, उनके साथ साथ बहुत सारे पेरेंट्स ने भी अपने डॉक्यूमेंट्स अपडेट करवाए. तो thanks to all JESA team, जिनकी सोच बहुत अच्छे से लोगों तक पहुंची और लोगों ने उसका यूटिलाइज भी किया है.
Saint Joseph ex student association Solapur यांच्या वतीने आधार कार्ड अपग्रेडेशन आणि आयुष्मान कार्डसाठी राबवण्यात आलेले शिबिर हे अत्यंत खूप चांगलं आणि सगळ्या पालकांना उपयोगाचं आहे. तरी मी Saint Joseph ex student association Solapur यांचा खूप खूप आभारी आहे.
या कार्यक्रमात शाळेचे प्राचार्य फादर आनंद गायकवाड व जेसा संघटनेचे अध्यक्ष फादर विल्फ्रेड फर्नांडिस यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमीर बागवान, रेहान देशमुख, रोमा पटणे, रोहरा फराजान पेरमल्ली, राजेंद्र बोमरा, अक्षय जवेरी यांनी परिश्रम घेतले.